Chandwad तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय पाटील, मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक व्हाईस चेअरमन सुनील भाऊ डुंगरवाल, पत्रकार महेश गुजराती यांचा वाढदिवस सात बारा नावाचा केक तयार करून फटाक्याच्या आतिषबाजीत एकत्रित साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे राहुल कोतवाल, शिवसेना तालुका अध्यक्ष शांताराम ठाकरे, शासकीय विश्रामगृहाचे भाजप जिल्हा उपाध्यक्ष दिनेश देवरे, बाळासाहेब वाघ, भाजपाचे कार्यकर्ते आदींनी शाल, स्मृतिचिन्ह, भगवद्गीता देऊन सत्कार केला. यावेळी सूत्रसंचलन जाधव, चांदवड.